नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. देवघरचा देव आमच्यासोबत आहे असं एक विधान लातूरचे आमदार अमित देशमुख यांनी काही दिवसापूर्वी केलेलं आहे. देवघर हे देशाचे माजी गृहमंत्री shivrajpatil chakurkar यांचं निवासस्थानाचं नाव आहे. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेच्या काळामध्ये काही घडामोडी घडल्या आणि देवघरचा उल्लेख अमित देशमुख यांनी आपल्या भाषणात केला. आज मी त्या देवघरमध्ये आहे आणि अमित देशमुख यांनी जो उल्लेख केला होता त्या संदर्भात मी सगळी चर्चा करणार आहे आणि माझ्यासोबत अर्चनाताई पाटील चाकूरकर आहेत. अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या देवघरच्या एक महत्त्वपूर्ण सदस्य आहेत. shivrajpatil chakurkar यांच्या त्या सूनबाई आहेत. मागच्या काळात ज्या घडामोडी घडल्यात आपण सगळे जाणताच आहात, त्या सगळ्या घडामोडींवर अर्चनाताईच्या पुढील वाटचालीबद्दल, बदललेल्या राजकीय समीकरणाबद्दल मी चर्चा करणार आहे. अर्चनाताई, आपलं खूप खूप स्वागत आहे भारत सत्तामध्ये.
नमस्कार. भारतसत्ता लाईव्हच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार आणि आपल्या चॅनललाही माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद ताई. जसं मी उल्लेख केला की देवघरचा देव आमच्यासोबत आहे आणि यानंतर परत एकदा मोठ्या प्रमाणात ती सगळी चर्चा सुरू झालेली आहे. हा सगळा जो घटनाक्रम आहे, नेमका तुम्ही लोकसभेपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, shivrajpatil chakurkar यांचा तर इतिहास सबंध देशाला ठाऊकच आहे. सगळ्या या घटनाक्रमाकडे कसं पाहतात आणि अमित देशमुख यांच्या विधानाकडे तुम्ही कसं बघताय देवघरच्या एक सदस्य म्हणून?
<laughs> माझा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर म्हणा किंवा जो बऱ्याच काळापासून सुरू असलेली प्रोसेस म्हणून म्हणा, तीस मार्चला माझा भाजपामध्ये प्रवेश झाला आणि तदनंतर लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या आणि मी मला पक्षाने जी जबाबदारी दिली, जे प्रचाराचं काम दिलं ते मी पार पाडलं. आणि ते होत असताना मी माझ्या प्रवेशा दिवशीच माझी भूमिका स्पष्ट केली की याआधी मी कुठल्याही राजकीय पक्षाची मी मेंबर नव्हते किंवा मी राजकीय कुठलंही काम केलं नव्हतं. माझ्या आयुष्यात जेव्हा पहिल्यांदा राजकीय प्रतलावर येण्याची संधी आली आणि ही संधी मला योग्य वाटली म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. यापेक्षा काही वेगळं आहे असं मला वाटत नाही त्याच्यात.
हा, म्हणजे त्या विधानाला राजकीय महत्त्व नाही असं तुम्हाला म्हणायचं थोडक्यात.
नाही, त्याचं मी त्याच्यावर नो कॉमेंट्स, पण माझा माझी भूमिका मी नक्कीच स्पष्ट करेन आपल्याला.
मॅडम, आता जसं चाकूरकर फॅमिली असेल किंवा गांधी घराणं असेल, हे लातूरचं स्थानिक राजकारण आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. कदाचित मी एक फोटो पाहिला होता, बहुतेक तो प्रियंकाजी आणि तुमचा फोटो होता आणि कुठला तरी तो किचनचा फोटो होता आणि आपण दोघं एकत्र बहुतेक स्वयंपाक बनवत होता. म्हणजे इतके घनिष्ठ संबंध गांधी घराणे आणि चाकूरकर फॅमिली याचे राहिलेले आहेत. आणि नेमका हा निर्णय तुम्हाला घेताना म्हणजे सोपं तर नव्हतंच नक्की, काय नेमकं घडलं होतं, कशामुळं?
नाही, काहीच घडलं नाही.
हां,
ॲक्च्युली ते सोपं नव्हतं, बरोबर आहे, कारण याची सुरुवात दोन हजार सतरापासून याच्यावर चर्चा चालू होती. मलाही वेळ लागला आणि गांधी घराण्याशी काही घडलं म्हणून मी इकडे आलेली नाही आहे. त्यांनी आम्हाला खूप प्रेमाने आणि खूप रिस्पेक्टनी वागणूक दिली आणि आमचीही त्यांच्याबद्दलची तीच भावना आहे. हा माझा व्यक्तिगत निर्णय आहे. मी वारंवार सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते की ह्याच्याशी कुठलंही दुसरे संदर्भ जोडले नाही पाहिजेत.
हम्म.
हा मला जिथे कसं असतं की आपण प्रत्येकजण पाणी पण वळणालाच जात असतं, तसं आपल्याला जिथे संधी वाटत असते की पुढची फ्युचर संधी आपल्याला जिथे योग्य वाटेल तिथे मी हा प्रय प्रवेश केलेला आहे.
म्हणजे व्यक्तिगत मी सहमत आहे की हा व्यक्तिगत निर्णय असेल आणि ते स्वातंत्र्य असायला पाहिजे, परंतु एक पब्लिकमध्ये चर्चा असते, जनरल परसेप्शन असतं की चाकूरकर साहेब म्हणजे तुम्ही आणि तुम्ही म्हणजे चाकूरकर साहेब, तर मग ह्या
बरोबर आहे ना, मी त्यांची मुलगी आहे, त्यांची सून आहे, तर ऑब्व्हियसली प्रत्येक फॅमिलीसारखीच आमची पण फॅमिली आहे.
तर मग ह्या सगळ्या ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
म्हणून मी साहेब जोपर्यंत ॲक्टिव्ह होते किंवा साहेबांनी रिटायरमेंट घेतल्यानंतरही मी पाच वर्ष कुठलीही भूमिका घेतलेली नाही, ना काँग्रेसमध्ये घेतली ना भाजपात घेतली.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
कदाचित तिकडे संधी वाटली असती किंवा मिळाली असती किंवा दिली गेली असती तर तिथे कंटिन्यू केलं असतं, पण मला इथे संधी आली, बघितली, चांगलं वाटलं म्हणून मी इथे आली.
तर संधीचा तुम्ही उल्लेखच केला आहे. आम्ही ऐकतो, अर्थात दोन हजार नऊचा विषय, मी तेव्हा म्हणजे म्हणजे नऊ तरुण होतो, साधारण पंधरा सोळा वर्षाचा असेल, पण दोन हजार नऊमध्ये विलासरावजी मुख्यमंत्री होते आणि साहेब पण, चाकूरकर साहेब पण राजकारणात ॲक्टिव्ह होते. त्यावेळेस चाकूरकर फॅमिलीमधनं एकाला विधान परिषदेची संधी दिली जावी अशी चर्चा होती आणि ती नाकारण्यात आली असं बोललं जातं. ह्यातलं तथ्य नेमकं काय आणि नाकारली असेल तर का नाकारली होती?
नाही, मी ही चर्चा मी ऐकलेलीच नाही आहे, त्यामुळं मला कल्पना नाही आहे त्याच्याबद्दल.
हां, अच्छा, ठीक आहे मॅडम, हा सगळा विषय तो झालेलाच आहे. नेमकी आत्ता आपली राजकीय भूमिका काय असणार आहे, भविष्यातली वाटचाल काय असणार आहे? अनेक तुम्ही सोशल विषयामध्ये लातूरच्या सध्या ॲक्टिव्ह आहात, नेमकं काय तुमचं विजन आहे पुढच्या विधानसभा निवडणूक असतील किंवा पुढचं जे काही असेल प्रोसेस?
नाही, आत्ता विधानसभेची प्रोसेस चालू आहे आणि अनेक जण जशी विधानसभेला इच्छुक असतात तशी मी पण एक इच्छुक आहे.
अच्छा,
आणि जर पक्षांनी संधी दिली, सर्व समीकरणं योग्य वाटली आणि आपली संधी आणि आपल्याला पक्षाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली तर मी नक्कीच ते चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. आणि राहिला विषय वेगवेगळ्या विषयांना मी आत्ता ॲक्टिव्ह आहे, तर इतक्या दिवस राजकीय प्रतलावर नव्हतेच, त्यामुळं मी फक्त त्या गोष्टी पडद्यामागून ऑब्झर्व करत होते. पण आता जेव्हा आपण राजकीय क्षेत्रात आलोय तर नक्कीच त्याला ॲड्रेस करणं हे कर्तव्य आहे आपलं.
तुम्ही म्हणताय की संधी दिली तरी पक्षाने पुढे तुम्ही जायला जाणार आहात. नेमकी लातूरबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे मॅडम? विजन ऑफ लातूर म्हणतात किंवा इन केस ऑफ तुम्ही लातूरचे आमदार झालात उद्याच्या, तर लातूरबद्दल तुमच्या काय भूमिका असणार आहेत? पहिले तीन चार कामं काय असतील, काय प्रायोरिटी आहेत तुमच्या दृष्टीनं?
माझ्या दृष्टीने लातूरचा जिल्हा रुग्णालय हा विषय अतिशय प्रायोरिटीवर आहे, कारण मला मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं त्याची उपयुक्तता काय असते आणि सर्वसामान्य आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, भारत भारतभरच तो ट्रेंड आहे की इलेक्शनच्या पहिल्या दिवशी ज्यांना जिल्हा रुग्णालयाची गरज आहे त्या तबक्यातल्या लोकांना आपण इलेक्शनच्या पहिल्या दिवशी त्यांना काही ना काही लुभावणं प्र प्रलोभनं देतो आणि त्यांचं मतदान घेतो. पण म्हणून मग पाच वर्ष त्यांच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आपल्याला वाटत नाही. आणि हा हे दुष्टचक्र काय होतं, मग पुढचे पाच वर्ष ते पैसे घेऊन मतदान करण्याची एक नवीन ट्रेंड जी भारतभर आलेली आहे, त्याच्यामुळे तेही लोकप्रतिनिधींना जाऊन विचारू शकत नाहीत हात धरून की हे का होत नाहीये म्हणून. आणि उरलेली पाच वर्ष रुग्णालयाचाच जर त्यांचा खर्च काढला तर पहिल्या घेत दिवशी घेतलेल्या पैशाच्या कितीतरी पटीत तो खर्च असतो. तर ह्या सगळ्या दुष्टचक्रातून जर आपले आपण राजकीय प्रतलाची एक ब्युटी ही आहे की तुम्ही अनेक लोकांना जात, धर्म, पक्ष न बघता एखाद्या निर्णयाने मदत करू शकता.
बरोबर बरोबर.
आणि मला जर विचारलात तर माझ्या दृष्टीने ते अतिशय महत्त्वाचा निर्णय असेल की जिल्हा रुग्णालयाचा विषय हा प्रायोरिटीने असेल.
हा ते माझं लातूर या परिवारामध्ये तुम्ही सातत्याने ती भूमिका मांडत आहात, आम्ही पाहतच आहोत. हा, पण तुम्ही अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घातलेला आहात की जो म्हणजे बिलो the poverty लाईनचा जो वोटर आहे किंवा अतिशय तळागाळातला जो मतदार आहे यांना लोभ प्रलोभनं देऊन मतदान घेतलं जातं, हे म्हणजे वास्तव आहे, हे नाही करायचं कारण नाही. पण ही सगळी सिस्टम जर बदलायची असेल तर काय नेमकी प्रक्रिया झाली पाहिजे मॅडम, काय वाटतं तुम्हाला? आपण राजकारणविरहित हा प्रश्नावर चर्चा करूयात.
मला मला वाटतं कुठलीही सिस्टम बदलायची असेल तर अवेअरनेस, लोकांमध्ये जनजागृती हा एकमेव त्याचा की असते कुठल्याही ज ह्याची. म्हणजे आपण इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळवलं, शंभर वर्ष त्याच्यावर काम केलं, तर ती कशी झाली जनजागृती? ती जनजागृती झाली म्हणूनच स्वातंत्र्य लढा झाला. तर हे हाही एक स्वातंत्र्यानंतरचे हे वेगवेगळे लढे आहेत. अन्यायाविरुद्ध असेल, भ्रष्टाचाराविरुद्ध असेल, आपल्या लोकशाही सिस्टममधले काही नवीन जी वेगवेगळे आजार जडलेत त्याला नाहीसे करण्यासाठी जनजागृती व्हावी लागेल.
यासाठी तुम्ही पुढाकार घेणार येत्या काळात?
मला जर वा मला तशी हे मिळाली तर नक्कीच आवडेल मला ते करायला.
मॅडम, आता लातूर विधानसभेची जी एकूण रचना आहे, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या पण ही रचना थोडीशी काय म्हणतात की इथं मुस्लिम वोटरचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्यानंतर दोन नंबरला मराठा वोटर आहे आणि लोकसभेला आपण पाहिलेलं आहे की ह्या दोन्ही वोटर जो आहे मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडं कन्वर्ट झालेली आहेत, त्यांच्यासोबत दलित वोटिंग पण मोठ्या प्रमाणात कन्वर्ट झालेलं आकड्यातून आपल्याला दिसतंय. विधानसभेला परिस्थिती बदलेल असं तुम्हाला वाटतंय का? एकूण आजचा माहोल बघून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आपण ह्या ज्या जातीवरची सगळी समीकरणं बघतोय ना, आपण लोकसभेला बघितलं की सगळे ओपिनियन पोल, एक्झिट पोल सगळे फेल ठरले. कारण आपण बोर्डरूममध्ये बसून जे सेफॉलॉजिस्ट असतील किंवा मीडियाचे असतील किंवा पक्षातले काम करणारे लोक, आपण फक्त जातीवर आधारित सगळे कॅल्क्युलेशन्स करतोय.
हम्म.
पण मतदार हा फार जागृत झालाय आणि तो त्याचा एक वेगळा निर्णय आहे, त्याची लाईन आहे, ती आपल्याला समजून घ्यायला पाहिजे मला असं वाटतं. आणि राहिली गोष्ट आपण मराठा आणि मुस्लिम मतदानाबद्दल जे बोलत होतात, तर कुणीही एखादा उमेदवार हा एका विशिष्ट जातीच्या मतदानाने निवडून येऊ शकत नाही असं जर कुणी म्हणत असेल तर तो थोडासा धाडसाचा प्रचार असेल असं मला वाटतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की जो लोकशाही लोकसभेचा ट्रेंड होता तो विधानसभेला राहील का? लोकसभेला फेक नॅरेटिव्हचा ट्रेंड मोठा सेट केला गेला आणि मला वाटतं की घटनेमध्ये एकशे पाच वेळा संशोधन झालेलं आहे. तर संशोधन आणि संविधान बदलणार, तर ह्या दोन अश्वत्थामा हत्ती मेला का माणूस मेला तसं झालं आणि त्याच्यामध्ये फार मोठा एक फटका बसला लोकसभेच्या इलेक्शनला. तर आता त्याच्यानंतर दोन्हीही समाजात, तिन्ही समाजात रादर, मला वाटतं की मागच्या एक दोन महिन्यातले तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल किंवा बातम्या वाचत असाल, परवाची मुस्लिम परिषद जी झाली लातूरमध्ये, तर त्यांचा आत्ताचा रुख बदलला बघितला तर तो बदललेला आहे. त्यांच्या लक्षात आलंय की मुस्लिम मतदान हवंय पण मुस्लिम उमेदवार नकोय, आणि हे जेव्हा मतदाराच्या लक्षात येईल तर आपोआप ते नॅरेटिव्ह बदलणार.
तुमच्याकडनं काय सेट केलं जाणार आहे मॅडम?
काही गोष्टी राहू द्या, इलेक्शनच्या वेळी बघू आपण. माझ्याकडनं नेगेटिव्ह नक्कीच नसणार आहे, पॉझिटिव्हच अजेंडा असेल.
म्हणजे येत्या काळात ही लढत रंगतदार होईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाहीये.
आता ते मी कसं म्हणणार, ते लोकांनी ठरवतील, पत्रकार ठरवतील त्याच्यावर.
नाही, म्हणजे तुम्ही थोडक्यात की तुम्ही लढाईची पूर्ण ताकदीनं तयारी करत आहात असं मला समजायला हरकत नाही. पक्षाने संधी दिली तर हा प्रश्न आहेच.
का, का नाही, इलेक्शन जे लढतात त्यांची पूर्ण तयारी असतेच आणि ती करावीच लागते. कोणासाठीही इलेक्शन सोपं नसतं, म्हणजे भलेही ते पण स्वतः पंतप्रधान असतील किंवा विरोधी पक्ष नेते असतील, प्रत्येकांना वेगवेगळे चॅलेंजेस फेस करावे लागतात, त्यामुळे तयारी पूर्णच करावी लागते.
आता तुम्ही महिला आहेत मॅडम, सपोज आपण आमदार झालात तर लातूरच्या पहिल्या महिला आमदार तुम्ही असाल, तर एक महिला म्हणून तुमचं शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? हल्ली महिलांवरच्या अत्याचारांचे प्रमाण मोठे खूप प्रमाणात वाढतं. कलकत्त्याची घटना आपल्यासमोर आहे, परवा बदला कालचाच बदलापूरचा विषय आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. काय वाटतंय, कुठंतरी काय बदल झाले पाहिजेत, काय गणित चुकतंय का?
फार विदारक परिस्थिती आहे, पण
इतके कायदे कानून असताना पण समाजात ह्या सगळ्या प्रवृत्ती आपण पाहतोय.
नाही नाही निर्भया झाली पहिल्यांदा जेव्हा दोन हजार बारामध्ये, तर आपला देश आपण हादरलो सगळीजण, आणि आज दोन हजार चोवीसमध्ये घटना घडतात तर फक्त तो गाव ते शहर हादरतंय. तर ह्याचा अर्थ काय व्हायला लागले की असल्या क्रूर अमानवी गोष्टींची हळूहळू समाजाने म्हणजे रोज ऐकून ऐकून आपलीही सेन्सिटिव्हिटी म्हणजे घाब भीती वाटते. मी दोन मुलींची आई आहे, मी स्वतः महिला आहे आणि अनेक महिलांशी डॉक्टरांशी बोलण्याचा मला योग येतो आणि प्रत्येकाच्या मनात भीती आहे, धास्ती आहे. ह्याच्यासाठी मला वाटतं की एक रॅडिकल चेंज म्हणजे आपल्या मुलांना, बॉईजना जेव्हा घरून वाढवलं जातं तिथपासून बदल व्हायला पाहिजे. मुलांना एक लहानपणापासून प्रिव्हिलेज, त्यांना एक काहीतरी तुम्ही विशेष आहात हे सांगून जेव्हा वाढवलं जातं आणि काम करत असताना सहकारी महिला असते, मग तिचा स्वतःचा इंडिपेंडंट ओपिनियन त्या लोकांना सहन बऱ्याच वेळा होत नाही. अनेक म्हणजे हे एक सहज मी उदाहरण सांगते, पण बदलापूरची घटना म्हणजे कधी कधी वाटतं की एखादं लॉजिक आपण येतो तोपर्यंत दुसरी इतकी अमानवी घटना वाटते की तो लॉजिक पूर्णपणे फेल ठरतं.
बरोबर बरोबर.
त्या चार वर्षाच्या बाळाची काय चूक आहे? त्या लेकराला समजत सुद्धा नसेल, स्वतःचं टॉयलेटला जाणं सुद्धा ज्या बाळाला समजत नाही, म्हणजे हे राक्षसी वृत्तीच म्हणायला पाहिजे, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. आणि त्याचा प्रत्येकाने निषेध करावा, अवेअरनेस लोकांमध्ये यायला पाहिजे. आपणही समाजाचे घटक म्हणून वारंवार त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. माझं एक निवेदन राहील की आत्ता जे वेगवेगळे यूट्यूब्सवर वगैरे काही चुकीच्या गोष्टी इझिली अवेलेबल झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं सामाजिक जी थॉट प्रोसेस आहे त्याच्यावर खूप मला बोलता येत नाही आहे, मीडियासमोर इतकं ओपनली बोलावं का नाही मला समजत नाही आहे, पण मी एक डॉक्टर असल्यामुळं मला वाटतं की बाया हां त्यात खूप म्हणजे त्याचे परिणाम इतके परिणाम वाईट व्हायला लागलेत ना की कोणाच्याही हातात फोन आहे आणि तुम्ही कधीही कशालाही ॲक्सेस करू शकता.
काहीतरी मर्यादा आल्या पाहिजेत डिजिटल प्लॅटफॉर्मवरती पण, ती सेन्सरशिप गरजेची आहे.
आणि तुम्ही त्या भावनेमध्ये त्यावेळी समोर कोण आहे, मुलगी आहे, बाळ आहे, म्हातारी मावशी आहे, कशाचा फरक पडत नाही आहे. म्हणजे हे डेंजरस आहे खूप आपल्यासाठी.
काहीतरी सेन्सरशिप असणे गरजेची आहे मॅडम सोसायटीसाठी.
आपण अवेअर पण राहावं लागेल, नुसती सेन्सॉरशिपने नाही होणार. कारण सिगरेटच्या प्रत्येक पाकिटावर लिहिलेलं असतं इंजुरीज आहे म्हणून, पण कुठं थांबलंय सिगरेट आपण ओढतोच. तर त्यामुळं फक्त कायदे कानून करून, एखाद्या अधिकाऱ्याला निलंबन करून किंवा एखाद्या मंत्र्यांनी त्याच्यावर राजीनामा देऊन हे भागणार नाही आहे. ह्याच्यात सगळ्यांनाच आपलं पार्टिसिपेशन राहावं लागेल त्याच्यामध्ये.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न घेतो. या प्रश्नाचं उत्तर देण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला असणार आहे. हा, अमित देशमुख म्हणाले की देवघरचे देव आमच्यासोबत आहेत, तर हे त्या विधानसभेला देवघरचा आशीर्वाद आणि त्या देवाचा आशीर्वाद कोणाच्या पाठीशी असणार आहे? अमित देशमुख यांच्या पाठीशी असेल की अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या पाठीशी असेल?
Let the time decide. Time वेळ ह्याच्यावरती वेळेचंच तुम्हाला उत्तर मिळेल. पण मला असं वाटतं की प्रत्येकाला आपापल्या घरातल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद असतो. मी पण त्याच्यापेक्षा काही वेगळी नाही आहे.
धन्यवाद मॅडम. ह्या होत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यासोबत अनेक विषयावर मी बोललेलो आहे. काही अवघड प्रश्न पण त्यांना विचारलेले आहेत आणि तितक्याच खुबीने त्यांनी प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. राजकारणासोबत सामाजिक जाणीवा पण तितक्याच प्रगल्भ असल्याचं आपण या उत्तरातनं पाहू शकता. येत्या काळात लातूर विधानसभेसाठी त्या इच्छुक आहेत. पक्षाने जबाबदारी दिली तर येत्या काळात चाकूरकर वर्सेस देशमुख ही लढाई लातूरकर पाहतील आणि ही लढाई नक्कीच रंजक ठरेल. कुठले मुद्दे घेऊन कोण जनतेपर्यंत पोहोचेल हे त्या काळात आपल्याला ठरणारच आहे. भारत सत्ताला वेळ दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे, खूप खूप आभार.
भारत सत्ता असेच वेगवेगळे विषय घेऊन आपल्यासमोर येत राहणार आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.